आणि बहुजन चळवळीला आयाम देणारे आपल्या सर्वांचं स्फुल्लिंग छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने या देशामध्ये समता आली, ते छत्रपती शाहू महाराज, ज्यांच्या घटनेमुळं हा देश एक संघ राहिला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना अब्दुल कलाम आझाद, बहुजनाची माता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व थोर विभूतींना अभिवादन करून आज आपण या ठिकाणी दोन हजार चोवीस च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरवाद्यांची भूमिका काय असेल या संबंधी आज आपण संविधान बचाव परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या परिषदेचं उद्घाटन या राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादासजी दानवे साहेब यांनी केलेलं आहे. या परिषदेला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या शहराचे महापौर नंदकुमार घोडेले साहेब, त्याचप्रमाणे आपल्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस प्रकाशदादा कांबळे, सुनील इंगळे, आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनींनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना, हे संविधान या देशाला समर्पित केलं. घटनेमध्ये आणि या संविधानामध्ये समानता, बंधुता, न्यायता, न्याय, त्याचप्रमाणे देशाच्या सर्व नागरिकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि या देशामध्ये जो जो माणूस जन्माला आला त्याच्या हक्काला अबाधित ठेवणारी ही घटना आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समर्पित केलं. परंतु आज हे संविधान बदलण्याची भाषा गेली दहा वर्ष जे सत्तेमध्ये असलेलं जे भारतीय जनता पक्षाचं आणि संघाच्या विचाराचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे नरेंद्र मोदीचं, ते खऱ्या अर्थानं या देशातली देशातलं संविधान संपवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी डावपेच करते. आपल्याला माहित आहे की हे सरकार संविधानाला मानत नाही. गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलं, संविधानाच्या एक एक कलमामध्ये त्यांनी बदल केलेला आहे आणि हे संविधान जर राहिलं नाही तर या ठिकाणी चातुर्वर्ण व्यवस्था किंवा अध्यक्षीय लोकशाही आणून या ठिकाणी आपल्याला या देशामधल्या बहुजन समाजाला गुलाम करण्याचं काम या नरेंद्र मोदीच्या या आर एस एस सारख्या संस्थेनं करण्याचं काम केलेलं आहे, आखलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये जे देवेंद्र फडणवीस आहे त्या देवेंद्र फडणवीसनं ज्यावेळेस ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधानं नागपूर हायकोर्टामध्ये ज्यावेळेस केस पिटिशन फाईल केली त्यावेळेस यांनी त्या ठिकाणी आपला डेटा दिला नाही आणि कोर्टानं सांगितलं की याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमून तुम्ही खऱ्या अर्थानं ओबीसीचं आरक्षण किती टक्के आहे हे राज्य सरकारनं आमच्याकडे आणून द्यावं, परंतु यांनी वेळेवर न दिल्यामुळं आज या ठिकाणी ओबीसीचं राजकीय आरक्षण धोक्यात आणण्याचं काम म्हणजे घटनेला सुरुंग लावण्याचं काम या ठिकाणच्या फडणवीसांनी केलेलं आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. मित्रांनो, हे खऱ्या अर्थानं हे सरकार जे आहे हे संविधान विरोधी सरकार आहे आणि म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. म्हणून संविधानवादी जे काही पक्ष आहेत त्या पक्षाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि म्हणून ही परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या परिषदेच्या निमित्तानं जी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची सेना, जिची निशाणी आहे मशाल, ही क्रांतीची निशाणी आहे आणि काँग्रेसचा हाताचा पंजा आणि आमच्या शरदचंद्र पवार साहेबाला या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी मिळाली. या तिन्ही तिघांची महाविकास आघाडी झालेली आहे. या महाविकास आघाडीला आपल्याला खऱ्या अर्थानं मतदान करायचं. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की हे सरकार अत्यंत वाईट सरकार आलेलं आहे, अत्यंत भ्रष्टाचारी सरकार आलेलं आहे. या सरकारच्या काळामध्ये अरे तुम्हाला माहित आहे की स्वामीनाथन आयोगाच्या संबंधानं आपण अनेक वेळा भूमिका घेतली की उत्पन्न उत्पादनाच्या खर्चावर आधारित जो काही खर्च वगळता या ठिकाणी जो काही नफा होईल त्या पेढीवाल्याला, त्या व्यापाऱ्याला मोंढ्यातल्या त्यातून अर्धा नफा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे म्हणून एम एस पीचं आंदोलन झालं दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये आंदोलन झाल्याच्या नंतर ते तीन काळे कायदे रद्द करावे अशा पद्धतीची भूमिका घेऊन शेतकरी आंदोलन करीत होता. त्यावेळेस त्या नरेंद्र मोदीनं या देशाची लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे की या ठिकाणी शेतकऱ्याच्या रस वाटेमध्ये खिडे ठोकले, या ठिकाणी भिंती बांधल्या, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, जवळपास सातशे अठ्याहत्तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागला. असं एवढं विचित्र सरकार या देशामध्ये कधी आलं नव्हतं. तुम्हाला माहित आहे की या सरकारच्या काळामध्ये मागासवर्गीयांचं पदोन्नतीतलं आरक्षण त्याच्या राज्यावर अवलंबून आहे अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. परंतु देवेंद्र फडणवीस आणि आर एस एस वाल्यांनी आपल्याला पदोन्नतीतलं आरक्षण मिळू दिलं नाही आणि म्हणून या सरकारला बदलण्याची गरज आहे. आणि आपण मराठवाड्यातले लोक आहोत, मराठवाड्याच्या लोकांची फार मोठी जिम्मेदारी आहे, कारण आपण अत्यंत अवर्षणग्रस्त भागामध्ये राहणारी शेतकरी, आपण या भागातले सर्व नागरिक आहोत. या ठिकाणी औद्योगिक वसाहती नाहीत. मराठवाड्यामध्ये मराठवाड्याची लोकसंख्या एक कोटी ऐंशी लक्ष आहे, परंतु आपल्या भागामध्ये खऱ्या अर्थानं कुठेही लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणीकडे कुठेही आपल्याकडे जालन्याकडे ज्या पद्धतीने औद्योगिकरण व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने रोजगार या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला या ठिकाणी आपलं जे या ठिकाणी एक्क्याऐंशी टीएमसी पाणी होतं, त्यांनी पाणी आपलं पळवलं नगर नाशिकच्या लोकांनी. वाघूरचं आपल्याला पाणी देण्याचं आश्वासन दिलं, परंतु ते सुद्धा आम्हाला मिळालं नाही. तुम्हाला माहित आहे की त्यांनी पन्नास टीएमसी पळवलं आणि तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी विलासरावांनी कृष्णा मराठवाडा सिंचन योजना जी आता सुरू आहे लातूर, उस्मानाबाद, बीड जिल्ह्यासाठी, ते सुद्धा पाणी आपल्याला मिळालं नाही. त्या ठिकाणी तेरा हजार कोटी रुपयाची तरतूद केली, आतापर्यंत जवळपास सात हजार कोटी रुपये खर्च झाले. आणि पाणी कुठून देणार आहे तर त्या पुण्याच्या त्या ठिकाणी नीरा नदी आहे, त्या नीरा नदीचं पाणी उजनीमध्ये टाकायचं आणि ते नंतर मराठवाड्याला मिळेल आणि ते फक्त बेचाळीस दिवसामध्ये मिळणार आहे, पुरामध्ये पाणी आलं तर. म्हणजे अशा पद्धतीनं मराठवाड्यातल्या लोकांची हेळसांड या सरकारनं लावलेली आहे. आपल्याला माहित आहे की पाणी नसल्यामुळे इथं औद्योगिकरण होत नाही. मराठवाड्यातला माणूस रोज हजारोच्या संख्येनं स्थलांतर करतो. मुंबई पुण्यामध्ये आमची लोक पोटं भरायला जातात, कारण की आमच्याकडे रोजगार उपलब्ध नाही. आणि अशा वेळेला खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पार्टी सारख्या भांडवलदाराची व्यवस्था जोपासणारं जर सरकार आलं तर थेंब थेंब पाण्यासाठी तरसावं लागेल आपल्याला. आणि म्हणून आपल्याला विचार करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला माहित आहे की मराठवाड्यात ते पन्नास पळवलं त्यांनी, यांनी तेवीस पळवलं. त्याचप्रमाणे आमचं तेवीस पॉईंट आमचं एकोणीस पॉईंट बत्तीस टीएमसी जे पाणी आहे ते पाणी आमचं मंजूर झाल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यावर आतापर्यंत कॅनॉल झाले नाही. त्याचप्रमाणे आपल्याला चाळीस टीएमसी पाणी जे आहे ते पाणी आपल्याकडे कॅनॉल दुरुस्त झाले नाही किंवा जे प्रकल्प पूर्ण झाले त्यांना सुद्धा सिंचनाला पाणी दिलं नाही. म्हणून दररोज आपला शेतकरी पाच शेतकरी आत्महत्या करतो आणि पाच शेतकरी आत्महत्या करतो. या देवेंद्र फडणवीसांनी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास मंडळामध्ये एकही मिटिंग घेतली नाही आणि म्हणून मराठवाड्यातल्या सात हजार शेतकऱ्यांनी दोन वर्षामध्ये ऑन the record आत्महत्या केल्या. आमचा शेतकरी मेला. त्या देवेंद्र फडणवीसला खऱ्या अर्थानं गुलमंडीच्या चौकामध्ये फाशी देऊन मारलं पाहिजे. एवढा वाईट या राज्यामध्ये माणूस बसलेला आहे. मित्रांनो, आपल्याला भूमिका घ्यायची आहे. हे या भारतीय जनता पार्टीच्या जातीवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपल्याला संघर्ष करणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण ठरवलं मित्रांनो, परवाला डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ मी तिकडे सभा घेतल्या, मिटिंगा घेतल्या आणि सांगितलं की डॉक्टर निवडून आले पाहिजे. डॉक्टरांना सांगितलं की आता तुम्ही शिक्षित खासदार आहात, तुम्हाला जाऊन मराठवाड्यातल्या साऱ्या प्रश्नावर लढावं लागेल. मित्रांनो, आडात नाही आलं तर पोहऱ्यात येणार नाही. म्हणून पहिल्यांदा आमचा संघर्ष हा पाण्याचा आहे. पाणी आलं तर कंपन्या येतील, कंपन्या आल्या तर आपल्याला उद्योग मिळेल. तुम्हाला माहिती आहे आमच्या भागामध्ये बजाज कंपनी आहे. त्या बजाज कंपनीमध्ये फक्त पंचवीस, मला असं वाटतं पंधरा हजार कर्मचारी आहेत. त्याच्यावर आमच्या छोटे छोटे उद्योग उभे आहेत. जवळपास पाच लाख लोकांना उद्योग निर्मिती करण्याचं काम या बजाज कंपनीच्या वतीनं होते. त्याप्रमाणे मराठवाड्यातल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आमच्या लोकांना रोजगार मिळवण्याच्या दृष्टीनं आमचं पहिल्यांदा पाणी आणि नंतर कंपन्या आणि त्यानंतर आमचं I T park या मराठवाड्यात आलं पाहिजे, या संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे. ही भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्याला लढायचं असेल तर चंद्रकांत खैरे साहेबांना आम्ही चर्चा केली. खैरे साहेबांना सांगितलं की आपल्याला मराठवाड्याच्या प्रश्नावर तुम्हाला लढायचं आहे आणि हे असं असं आपलं मराठवाड्याचं आहे. तर त्यांनी ठरवलं की मराठवाड्यातल्या या साऱ्या प्रश्नावर आपल्याला लढायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, या आरक्षण बचाव परिषदेच्या निमित्तानं आपण ही परिषद यासाठी घेतलेली आहे की आंबेडकरवाद्यांचं एक एक मत हे महाविकास आघाडीला आपल्याला देण्याचं गरजेचं आहे आणि म्हणून भूमिका घेतली मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला साऱ्या झोपडपट्ट्यामध्ये, साऱ्या वस्त्यामध्ये, गावागावामध्ये आपल्याला प्रचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर महाविकास आघाडी आघाडीनं भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून आपल्याला भूमिकेला आपण पाठिंबा देत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे जवळपास आपल्याकडे बेरोजगार किती आहेत? मराठवाड्यात पंचवीस लाख बेरोजगार आहे, ज्याला काम नाही. आपल्याला प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळवून देण्याचं काम पुढच्या काळामध्ये करावं लागेल. ही भूमिका घेऊन खऱ्या अर्थानं आपण कामाला लागूया आणि ही महाविकास आघाडी आपण यशस्वी करूया. तुम्हाला माहित आहे की आपलं सर्वात वाटोळं झालं, परंतु आपल्या साथीला कोणी आलं नाही. यांना सर्वांना फक्त मराठवाड्याच्या दुष्काळ दुष्काळाच्या नावानं या ठिकाणी पैसे कमवायचे. मित्रांनो, आमचा पश्चिमचा एक आमदार पंधरा वर्षानं काहीच काम केलं नाही. तिकडे सिमेंट रस्ते बनवले, त्याच्यामध्ये पार्टनरशिप, कोणत्याही कामात पार्टनरशिप, आणि इकडं तिकडून तरपडून मारायला लागले. आमचे सातारा देवळाईचे जे लाखो लोक आहेत ते थेंब थेंब पाण्यासाठी तरसत आहेत. पडेगाव मिटमिट्यामध्ये सुद्धा पाणी मिळत नाही. आमच्या शहराला अकरा अकरा दिवस पाणी येत नाही. हे कोणाचं पाप आहे? मित्रांनो, आपल्याला याच्याबद्दल विचार करावा लागेल. पुढच्या काळामध्ये मी सांगितलं की महाविकास आघाडीनं पहिल्यांदा जी सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आहे ती सव्वीसशे कोटीवर गेली. आता आम्हाला लवकरात लवकर जलकुंभ बांधून खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक नागरिकाला पाणी मिळालं पाहिजे, ही शहरवासियांची मागणी आपण खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला सोडवायची आहे. त्या दृष्टीने आपण खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. ढोल घेवडे खूप येतात मित्रांनो, मोठ्या मोठ्यानं भाषण केलं त्याने, महापालिकेवर मोर्चा काढला देवेंद्र फडणवीसने, केलं काय राजा? काहीच नाही केलं. पुन्हा सत्तेत यासाठी हे पक्ष फोटू राहिला, ते पक्ष फोटू राहिला. आता उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आपण पाठिंबा यासाठी देत आहोत की प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि त्यांचं नातं अत्यंत जवळचं होतं. आम्ही विचाराचं नातं मानणारे माणसं आहोत. प्रबोधनकारांनी देवळातला देव अनेक साहित्य लिहिलं, कर्मकांडांना आणि अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. त्यांचा नातू हा देश वाचवायला निघालेला आहे. उध्दव बाळासाहेब ठाकरे संविधानाच्या बाजूने आहे, वंचिताच्या गरिबांच्या बाजूने आहे, म्हणून आपल्याला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की काँग्रेस काँग्रेसवाल्यांशी सुद्धा आपली चर्चा झाली. काँग्रेसवाल्यांना सुद्धा सांगितलं, नाना भाऊला मी मध्यंतरी धुळ्याला भेटलो त्यावेळेस सांगितलं की भाऊ, आमचं आणि विदर्भाचं आणि पश्चिम महाराष्ट्राचा फार मोठा फरक आहे. आमच्या मराठवाड्यातला माणूस अत्यंत गरीब माणूस आहे. आमचं आर्थिक आमचं आर्थिक आणि सामाजिक शोषण झालेलं आहे. या शोषणाच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं मराठवाड्यातल्या लोकांनी एकजूट बांधली पाहिजे. यासाठी आपल्याला हे दिल्लीत दिल्लीत आपले दोन्ही माणसं पाठवायचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.